खडकवासला धरणातून कालपासून पुन्हा एकदा विसर्ग चालू करण्यात आलेला आहे. आज सकाळी एकोणतीस हजार क्युसेकने पाणी सोडण्यात आलंय. त्यामुळे पुण्यातल्या सिंहगड रोड भागामध्ये आता पाणी भरायला सुरुवात झाली. आपण जर पाहिलं माझ्या मागे, तर मी आता एकता नगरीमध्ये उभी आहे. याच एकता नगरीमध्ये मागच्या वेळी खूप मोठ्या प्रमाणात पूर आला होता. आत्ताही या ठिकाणी जवळपास दोन ते अडीच फुटांपर्यंत पाणी जे आहे ते भरलेलं आहे. रात्रीपासूनच सगळ्या नागरिकांना या ठिकाणून सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठीच्या सूचना सुद्धा देण्यात येत आहेत. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या वतीने अग्निशमन दल सुद्धा या ठिकाणी सज्ज आहे. संपूर्ण काळजी घेतली जाते. नागरिकांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही अशा पद्धतीने सर्व काळजी जी आहे ती घेण्यात येत आहे. आपण पाहतोय या ठिकाणी एकता नगर मधली ही इमारत आहे आणि इमारतीच्या पार्किंग मध्ये पूर्ण पाणी भरलेलं आहे. त्यामुळे तळमजल्यावरती जी पण घरं आहेत ती सगळी घरं, त्या घरांमधली जी जे कोणी नागरिक आहेत त्या सगळ्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात सध्या येत आहे. आपण पाहतोय काल रात्रीपासूनच या ठिकाणी अग्निशमन दलाच्या वतीने सर्व उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. गेल्या वेळी ज्या प्रकारे सर्व काही गैरसोय झाली होती तशा प्रकारची गैरसोय यंदाच्या वेळी होऊ नये यासाठी संपूर्ण काळजी घेतली जाते. माझ्याबरोबर अग्निशमन दलाचे माझ्याबरोबर अग्निशमन दलाचे अधिकारी आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, आता किती पाणी सोडलं
आत्ता सकाळी नऊ वाजता एकोणतीस हजार चारशे चौदा क्युसेसने पाणी सोडलेले आहे. धरण क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस चालू असल्यामुळे अकरा वाजता पुन्हा पस्तीस हजार क्युसेसने पाणी सोडण्यात येणार आहे. त्यामुळे पाण्याची पातळी जास्त वाढणार आहे. पान धरण क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस पडत असल्यामुळे पाण्याचा विसर्ग वाढू शकतो. त्यामुळे नागरिकांना सतर्क करण्यात आलेले आहे. सकाळपासून सूचना देण्यात आलेल्या आहे. योग्य ठिकाणी त्यांची वाहनं आणि स्वतः बाहेर पडावं असं कळवण्यात आलेलं आहे. आमची संपूर्ण यंत्रणा
आपल्याकडून काय काय काळजी
नागरिकांना सूचित करते करण्यात आलेली आहे, सूचना देण्यात आलेली आहे. आमच्याकडं बोट वगैरे सगळे आम्ही रेस्क्यू साहित्य जेवढे तेवढं आम्ही सगळं रे रेडी ठेवलेले आहे. आमचे जवळजवळ Pune fire brigade, P M R D fire brigade, Pune कॉर्पोरेशनचे क्षेत्रीय कार्यालय, आरोग्य कर्मचारी असे जवळ पन्नास एक लोकांची आमची टीम उपस्थित आता जागेवरती आहे.
आणि किती जवान सध्या इथे तैनात करण्यात आले?
आमची पी एम आर डी आणि पुणे फायर ब्रिगेड आणि पुणे कॉर्पोरेशनची जवळजवळ पन्नास एक लोक आता जवान इथे आहेत आता कार्यरत.
नक्कीच आपण बघतोय या ठिकाणून नागरिक जे आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम सुद्धा चालू झालेलं आहे. कारण पुढे अकरा वाजता, आता सध्या दहा साडेदहा वाजतायत आणि अकरा वाजण्याच्या सुमारास पुन्हा एकदा पस्तीस हजार क्युसेकने विसर्ग जो आहे तो वाढवण्यात येणार आहे. सध्या एकोणतीस हजार क्युसेकने विसर्ग असून सुद्धा पाणी जवळपास दोन फुटांपर्यंत भरलंय. त्यामुळे जर पस्तीस हजार क्युसेकने पाणी सोडलं तर आणखी पाण्याची पातळी अर्थातच वाढणार आहे. त्या दृष्टिकोनातून पुण्यातल्या याच भागात नाही तर सर्वच भागांमध्ये काळजी घेतली जाते. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी लाईफ बोट असतील त्या आहेत, अग्निशमन दलाचे बंब उभे केलेले आहेत, गाड्या सुद्धा आहेत. जी काही काळजी घेणं अपेक्षित आहे ती सर्व काळजी घेतली जाते. मागच्या वेळी अशा प्रकारची काळजी घेतली गेली नव्हती आणि पुराचं पाणी आल्याच्या नंतर या ठिकाणी अग्निशमन दल दाखल झालं. आता मात्र तशी कुठलीही दुर्घटना घडू नये या बाबतीतल्या सर्वच काळजी जी आहे ते घेण्यात आली आहे. पुण्यातला येरवड्याचा भाग असेल, सिंहगड रोड असेल, ताडीवाला रोड असेल, मंगळवार पेठ असेल, अशा सगळ्याच भागांमध्ये आता हळूहळू पाणी भरायला सुरुवात झाली आहे. त्या अनुषंगाने बऱ्यापैकी भागांमध्ये अग्निशमन दल वगैरे जे आहे ते सगळे सज्ज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मागच्या वेळी जशा प्रकारे पुरामध्ये सगळ्यांचीच खूप मोठ्या प्रमाणात गैरसोय झाली होती तसं पुन्हा एकदा होऊ नये यासाठी सध्या पुणे महानगरपालिका, पोलीस प्रशासन, पीएमआरडीए अशा सगळ्यांकडूनच काळजी घेतली जाते. काल रात्रीपासून अलर्ट जे आहे ते मोठमोठ्या भोंग्यांवरून असतील, इथे राहणाऱ्या नागरिकांच्या फोनवरती एस एम एस द्वारे असतील, हे सगळं सांगण्यात येतंय. त्यामुळे नागरिक सुद्धा मागच्या वेळी जसं सगळी धावपळ झाली होती तसं न होता यावेळेस थोडासा वेळ मिळालाय तर आपलं साहित्य जे आहे, सामान जे आहे ते बाहेर काढताना दिसतात आणि सुरक्षित स्थळी या सगळ्या नागरिकांना हलवण्यात येत असल्याचं पाहायला मिळतंय. अद्याप तरी कोणतीही मोठी परिस्थिती अजून तरी उद्भवलेली नाहीये, कारण पाण्याचा विसर्ग इतक्या मोठ्या प्रमाणात नाहीये. मात्र जेव्हा पस्तीस हजार क्युसेकने पाणी आता अर्धा पाऊण तासामध्ये सोडलं जाईल त्यानंतर मात्र नेमकी काय स्थिती उद्भवते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र यावेळेस सुदैवाने संपूर्ण प्रशासन जे आहे ते सज्ज झाल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
आहे आणि तो छत्तीस हजारच्या क्युसेक्समुळं आता एकता नगरमध्ये पाणी साठलेलं आहे. धरणाच्या पातळी ज्या आहेत त्या वाढत चाललेल्या आहेत. आम्ही इरिगेशन डिपार्टमेंटला आम्ही विनंती केलेली आहे की जे त्यांना धरणं खाली करायचे आहेत ती धरणं जे आहेत ते दिवसभरामध्ये खाली करा, म्हणजे जरी रात्री पाऊस पडला तरी त्यांना तो साठा करता येईल. म्हणजे अशी परिस्थिती रात्रीची उद्भवू नये, कारण का दिवसाची आपल्याला मदत करता येते, दिवसाच्या लाईटमध्ये सगळं करता येतं. आता सध्या परिस्थितीमध्ये फक्त एकता नगरमध्येच पाणी आता शिरलेलं आहे. जो सखल भाग आहे त्या सखल भागातल्या जवळजवळ शंभर ते सव्वाशे लोकांना आम्ही सुरक्षित स्थळी हलवलेलं आहे. या ठिकाणी मदत केंद्रामध्ये निवारा कक्षामध्ये त्यांची सोय केलेली आहे. काही लोक त्यांच्या नातेवाईकांच्याकडे गेलेले आहेत.
येरवडा परिसरामध्ये काय स्थिती आहे? जिथं जिथं पाणी भरलेलं होतं गेल्या पावसामध्ये, तिथं काय खबरदारीच्या उपाययोजना आपण केल्या?
तिथं सुद्धा आम्ही त्या ठिकाणचे जे आहेत की तिथं ज्या टीम्स आहेत त्या टीमच्या माध्यमातून तिथं पंप्स लावलेले आहेत. त्याचबरोबर जे काय क्लिनिंग करायचे ते क्लिनिंग करतो आहे आणि ते रस्ते देखील साफ करायचे चाललेलं आहे.
रिव्हरफ्रंटचं जे काम आहे ते थांबवण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या का? म्हणजे राज ठाकरे असं बोलताना
त्याच्यामध्ये आम्ही रिव्हर फ्रंटच्या याच्यामुळं प्रत्यक्षात होत आहे का नाही म्हणून त्या कन्सल्टंटला आम्ही बोलवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ह्या रिव्हर फ्रंटमुळं काय अडचण होते का काय हे आम्ही तपासतो.
जे नागरिक आरोप करतात किंवा ज्या कोरेगाव पार्कमधल्या सोसायटीतल्या लोकांनी आरोप केला आहे, त्यांच्या इमारतीच्या खालचे भराव वाहून गेलेले आहेत, पाण्याचा मागे फुगवटा तयार झाला जागा नसल्यामुळे, नदी सुधारमुळे, तर त्याचे काही आपण पंचनामे वगैरे करणार आहोत का किंवा त्यांना काही मदत देणार आहोत का?
अ, मुख्यमंत्री.
नदी सुधार प्रकल्प हा जो आहे आपण एन्व्हायरमेंट कमिटीची मान्यता घेऊन आपण सुरू केलेला आहे. त्याचबरोबर जो आहे इरिगेशनची देखील त्याच्यामध्ये मान्यता घेतलेली आहे. तो जो हाय फ्लड लाईनच्या वर एक तीन मीटरपर्यंतचा तो हे आहे. मात्र तरीही जे काय नागरिकांच्या तक्रारी आहेत त्यानुसार पुनश्च एकदा त्याच्यावर पुनर्विलोकन केलं जाईल.
ठीक, thank you.
Khadakwasla धरणातून अकरा वाजल्यापासून पस्तीस हजार क्युसेकने विसर्ग केला जातोय. त्यामुळे सिंहगड रोड भागात असलेल्या जे भाग आहेत त्या भागांमध्ये पुन्हा एकदा पाणी शिरायला सुरुवात झाली. आपण पाहिलं मगाशी नऊ वाजता एकोणतीस हजार क्युसेकने पाणी सोडण्यात आलं होतं, आता मात्र पस्तीस हजारने पाणी सोडलंय आणि त्यामुळे पाण्याची पातळी वाढली आहे. मगाशी एक ते दीड फुटांपर्यंत पाणी होतं, आता हे पाणी जवळपास गुडघ्यांपर्यंत आलेलं आहे. आपण बघतोय एकता नगरीमधले हे सगळे नागरिक आहेत ज्यांना आता बाहेर काढायचं काम सुद्धा अग्निशमन दलाकडून चालू आहे. अग्निशमन दल खरं तर रात्रीपासूनच या ठिकाणी सज्ज झालं होतं, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात विसर्ग होणार आहे हे माहीत होतं. धरण पूर्णपणे भरल्यामुळे विसर्ग करण्यात येणार आहे याची पूर्वकल्पना देण्यात आली होती आणि त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर या ठिकाणी रात्रीच आर्मीचे जवान असतील, पीएमआरडीए कडून अग्निशमन दलाचे जवान असतील, हे सगळेजणच येऊन थांबलेले पाहायला मिळतात. खूप मोठ्या संख्येने इथे कुठलीही दुर्घटना घडू नये यासाठी बचाव कार्य करण्यासाठी हे सगळेजण सज्ज झालेत. आपण बघतोय आताच्या दृश्यांमध्ये सगळे आर्मीचे हे सगळे अधिकारी आहेत ज्यांनी मागच्या वेळेस सुद्धा बचाव कार्य केलं होतं. लाईफ बोट सुद्धा या ठिकाणी दिसत आहेत, जेसीबी उभे आहेत. बचाव कार्य करण्यासाठी जे जे काही गरजेचं आहे अशी सगळी साहित्य या ठिकाणी रात्रीच आणून ठेवली होती आणि आता हळूहळू या ठिकाणी जवानांची संख्या सुद्धा वाढताना दिसतीये. सकाळपासून फक्त अग्निशमन दलाचे जवान होते, आता या ठिकाणी आपण बघतोय की आर्मीतले ऑफिसर सुद्धा सगळे जे आहेत ते सुद्धा आलेले आहेत. भारतीय सैन्य दलातले जवान आलेत, महानगरपालिकेचे सुद्धा लोक आहेत आणि सुरक्षितपणे तळमजल्यावर राहणाऱ्या सगळ्या लोकांना बाहेर काढण्यासाठी आता काम चालू झालेलं पाहायला मिळतंय. मागच्या वेळेस इतका वेळ मिळाला नव्हता, यावेळेस वेळ मिळाल्यामुळे नागरिकांनी बऱ्यापैकी आपलं सामान सुद्धा बाहेर काढून घेतलेलं आहे आणि जसजशी पाणी पातळी वाढेल तसतसे नागरिक सुद्धा हळूहळू करून बाहेर काढले जातात.
आपण बघतोय याच भागात मागच्या वेळेस सुद्धा पाणी गेलं होतं आणि आता सुद्धा पाणी शिरायला पुन्हा एकदा सुरुवात झाली आहे. दोन दिवसांपासून पुण्यात मुसळधार पाऊस येतोय. रेड अलर्ट सुद्धा देण्यात आलेला आहे. घाटमाथ्यांवरती मुसळधार पाऊस पडेल असं आधीच सांगण्यात आलं होतं हवामान विभागाकडून आणि त्या अनुषंगाने आता सगळी तयारी या ठिकाणी पूर्ण झालेली पाहायला मिळते. नागरिक जे आहेत ते आपल्याला सुरक्षित ठेवून बाहेर जाण्याच्या दृष्टिकोनातून अनेक नागरिक जे आहेत ते स्वतः स्थलांतरित झालेत. काही नागरिक आहेत जे आता अग्निशमन दल त्यांना बाहेर काढताना आपल्याला पाहायला मिळतंय. सगळे जवान या ठिकाणी उभे आहेत. आपण बघूयात या ठिकाणी काही नागरिकांशी सुद्धा बोलणार आहोत. या ठिकाणी सुद्धा मागच्या वेळेस खूप पाणी भरलं होतं. अजून तरी या सोसायटीमध्ये पाणी शिरलेलं नाहीये. हळूहळू करून पाण्याची पातळी वाढतीये, कारण क्युसेक दर दोन तीन तासांनी वाढवला जातोय आणि त्या अनुषंगाने नागरिकांनी यावेळेस तयारी केलेली पाहायला मिळते. काकू, यावेळेस मागच्या वेळेस सारखं काही घडू नये म्हणून सगळी तयारी झाली का आता?
हो, झाली, केली.
सामान वगैरे शिफ्टिंग झालं
सामान शिफ्ट केलंय, फक्त किचनचं खाली ठेवलंय.
आणि आता तुम्ही पाणी वाढलं तर तुम्ही कुठे जाणार आहात?
आता वरती एक फ्लॅट रिकामा आहे, तिथं आम्ही शिफ्ट झालोय.
तळमजल्यावरची घरं सगळी शिफ्ट केली
हो, तळमजल्यावरची सगळे शिफ्ट झालोय आम्ही.
आणि तुम्हाला यावेळेस सगळी अंदाज देण्यात आला होता.
हो, ह्या वेळेस सगळं म्हणजे रात्रीपासूनच, म्हणजे जसं पाणी सोडले तेव्हापासनं म्हणजे लोक इथंच आहेत. मागच्या वेळेस जसं हे झालं ना तेव्हापासनं लोक इथंच आहेत.
आपण बघतोय या ठिकाणी सगळे नागरिक जे आहेत ते स्वतःहून काही जण शिफ्ट झालेले आहेत, काही जण जे आहेत त्यांना आता अग्निशमन दलाकडून शिफ्टिंग चालू आहे. काल रात्रीपासून या ठिकाणी भोंग्याच्या माध्यमातून असेल किंवा मग एस एम एस द्वारे असेल नागरिकांना सूचित करण्यात येत होतं की रेड अलर्ट आहे, पाणी शिरणार आहे, त्यामुळे आपण स्वतःहून स्थलांतरित व्हावं, गाड्या नदीपात्रातल्या ज्या आहेत त्या सगळ्या गाड्या काढून घ्याव्यात. त्या अनुषंगाने नागरिकांनी संपूर्ण काळजी घेतलेली पाहायला मिळते. मागच्या वेळेस सारखा गोंधळ उडणार नाही, जास्त भयानक स्थिती निर्माण होणार नाही, या अनुषंगाने संपूर्ण काळजी अग्निशमन दल असेल, पीएमआरडीए चे जवान असतील, सगळ्यांकडूनच घेतली जाते. भारतीय सैन्य दलातले सुद्धा जवान दाखल झाले, पोलीस प्रशासन सुद्धा या ठिकाणी आहे. नुकतेच या ठिकाणी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सुद्धा भेट दिलेली आहे. सर्व महानगरपालिकेचे जे मुख्य अधिकारी आहेत ते सुद्धा या ठिकाणी ठाण मांडून बसलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि नागरिकांचं बचाव कार्य सुरक्षितरित्या करण्यासाठी हे सगळेजण या ठिकाणी सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे. पावसासंबंधितल्या आणि खडकवासला धरणातून जसजसा विसर्ग केला जाईल तसतसं पुणे शहरात कुठे कुठे पाणी शिरणार आहे आणि ज्या काही अपडेट असतील त्या तुम्हाला TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून पाहायला मिळतील. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
पासूनच काल संध्याकाळपासून रेड अलर्ट आहे घाटमाथ्यावर आणि धरण क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतोय. त्यामुळे काल आपण काय केलं, काल दिवसभर बऱ्यापैकी आपण जाताचं पाणी सोडून धरणाची पातळी खडकवासल्यामध्ये कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला. काल रात्री साडे दहा वाजता आम्ही एक इमर्जन्सी बैठक बोलावली होती सर्व यंत्रणांची आणि त्याच्यात असा निर्णय घेतला होता की पहाटेपर्यंत सत्तावीस हजारच ठेवूयात, जेणेकरून पहाटे लोकांना अडचण येणार नाही. आणि रात्रीच आपण सगळे इथं अनाउन्समेंट आपण पाहताय काही रात्रीच आपण सुरक्षिततेचे उपाय म्हणून पुण्यातल्या काही नागरिकांना काही ठिकाणच्या आणि पिंपरी चिंचवडमधल्या पण नागरिकांना शिफ्ट केलं होतं. आता रात्रीचा पाऊस आणि सकाळी परत फ्री कॅचमेंट मधलेला पावसाचा जोर वाढलाय, त्यामुळे आता साधारणपणे साडे दहा वाजल्यापासून दहा वाजल्यापासून पस्तीस हजार क्युसेकनी पाणी खडकवासल्यामध्ये वाहतंय, मुळशीला सत्तावीस हजारांनी वाहतंय आणि साधारणपणे पवनेमध्ये सात हजारांनी वाढतंय वाहतंय. पण पुढच्या दोन तासामध्ये हे पाण्याची डिस्चार्ज वाढेल, कारण धरण क्षेत्रात पाऊस आहे आणि धरण आणि शहराच्या मधला जो फ्री कॅचमेंट आहे तिथे पाऊस आहे. त्यामुळे साधारणपणे चाळीस हजार क्युसेकच्या मी अपेक्षा धरतोय आता, कारण वर वरनं पाऊस पण जादा येतोय. खडकवासल्यामधनं चाळीस हजार साधारणपणे वाढेल आणि पवनेमधनं पण दहा हजारापर्यंत क्युसेकपर्यंत पाण्याची वाढ आता होईल. आणि त्यामुळे नागरिकांना आम्हाला आमचा म्हणजे आता आपण सुरक्षिततेचे उपाय म्हणून कालच मी जसं सांगितलं तरी खूप जे लो लाईंग एरियाज आहेत त्याच्यामधल्या नागरिकांचं स्थलांतर केलं होतं सेफ ठिकाणी. आपण एन डी आर एफची एक तुकडी बालेवाडीला ठेवली आहे, कारण बालेवाडी, बाणेर, रावेत, ओल्ड सांगवी, ज्युपिटर हॉस्पिटलच्या परिसरामध्ये पाणी साचतं, कारण मुळेचं पण पाणी आहे आणि पवनेचं पण पाणी आणि फ्री कॅचमेंटचं पाणी आहे. इकडं आपण दत्तवाडी, त्रिवेणी, आपलं एकता नगर, त्रिवेणी नगर किंवा Sangam bridge, Patil estate, Vishrantwadi, Harris bridge या ठिकाणी जिथे जिथं कॅम्प म्हणजे पिंपरी कॅम्प ज्याच्या पिंपरी चिंचवडमध्ये, बोपोडी, दापोडी या फुगेवाडी, कासरवाडी या भागामध्ये जिथे जिथं पाणी साठते त्या ठिकाणी आपले टीम्स डिप्लॉईड आहेत. P C M C, P M C, P M R डीच्या एन डी आर एफची एक टीम ऑलरेडी पिंपरी कॅम्पमध्ये आहे, दुसरी टीम बालेवाडीमध्ये आहे. आर्मीचे एक जे कॉलम आहे तो इथं ऑलरेडी आला आहे, नव्वद तुम्ही बघताय. आणि प्लस पी सी एम सीची एक दत्तवाडीला फायर ब्रिगेडची पूर्ण टीम आहे, पी एम आर डीची टीम विश्रांतवाडीला आहे आणि पिंपरी चिंचवडची टीम हॅरिस ब्रिज पाशी आहे. त्यामुळे आपण वी आर प्रिपेअर्ड इमर्जन्सीमध्ये हे करण्यासाठी. फक्त माझं आपल्या मार्फत किंवा आपण इथे नागरिकांना सांगावं की प्रशासनाची पूर्ण तयारी आहे, कोऑर्डिनेटेड एफर्ट आहेत. P M C, P C M C, army, N D R F, जिल्हा प्रशासन, इरिगेशन, प्रत्येक दोन तासाला आपण आढावा घेतो आणि मग त्याच्यानंतर ताबडतोब ज्या काही उपाययोजना करायच्या ते करतो. फक्त नागरिकांना एवढीच विनंती आहे की कृपा करून गरज नसेल तर कृपया घराबाहेर पडू नका, कारण पावसाचा जोर वाढेल, रस्त्यावर पाणी साचलं तर आपण मदतीसाठी जी वाहनं जात आहेत त्यांना पण अडचण करता. तर कृपा करून घराबाहेर पडू नये. मुलांना, लहान मुलांना, वृद्ध यांना, व्यक्तींना कृपया सांभाळावं आणि प्रशासन ज्या ज्या काही सूचना देईल त्याचं कृपया पालन करावं, कारण सर्वांना वेगळी सूचना देता येत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण एक सिंगल लाईन कमांड पाहिजे, म्हणजे सूचना दिली तर दिली, ती सगळ्यांनी पाळली पाहिजे, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
पुण्यातल्या सिंहगड रोड भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पाण्याची पातळी मगाशी खूप कमी होती, एक दीड फुटापर्यंत पाणी होतं. आता जवळपास साडेतीन ते चार फुटांपर्यंत हे पाणी आलंय. आपण बघतोय लाईफ बोट ज्या असतात त्या सुद्धा आणण्यात आलेल्या आहेत. एनडीआरएफ चे सगळे जवान आहेत.
बरेचसे नागरिक जे आहेत त्यांना आपण मगाशीच सगळ्या नागरिकांना बाहेर काढलं होतं. जसं जसं पाणी वाढत होतं तसं तसं हळूहळू करून बरेचसे नागरिक जे आहेत त्यांचं स्थलांतर बाहेर केलं होतं, बाहेर हलवण्यात आलंय त्यांना. मात्र अजूनही काही नागरिक जे आहेत ते आहेत, काही पहिल्या मजल्यावरचे नागरिक आहेत ज्यांना आता बाहेर पडायचं आहे. या नागरिकांसाठी या ठिकाणी लाईफ बोट आणलेले आपण पाहायला मिळू शकतात आपल्याला. या ठिकाणी एनडीआरएफ चे जवान सुद्धा आहेत. एक बोट अगदी शेवटपर्यंत गेलेली आहे, त्याच्या पुढे नदीचं पात्र आहे. सायरन वाजवले जात आहेत, अलर्ट दिले जात आहेत, जेणेकरून नागरिकांनी कुठलीही हलगर्जी न करता सगळ्यांनी या लाईफ बोटच्या माध्यमातून बाहेर निघावं अशा पद्धतीने सगळी काळजी जी आहे ती घेतली जाते. आपण बघतोय दोन्ही बाजूंनी रश्शा लावलेल्या आहेत, जेणेकरून याच्या आतमध्ये कुठल्या नागरिकांनी येऊ नये. बरेचसे नागरिक आहेत ज्यांच्या इथे आता पाणी भरलेलं नाहीये, ते नागरिक सुद्धा हळूहळू करून बाहेर जायला सुरुवात झाली आहे. आपण बघतोय सगळे जे एनडीआरएफ चे जवान आहेत त्यांच्या गुडघ्यापर्यंत पाणी आहे आणि काही नागरिकांना आता या लाईफ बोटच्या माध्यमातून, लाईफ जॅकेटच्या माध्यमातून बाहेर काढलं जातंय. एकता नगर भागातली ही लाईव्ह दृश्य तुम्ही बघताय. या ठिकाणी निंबज नगर असेल, ज्या ठिकाणी मागच्या वेळेस पण खूप पाणी आलं होतं, त्या ठिकाणी आत्ताही अशीच परिस्थिती आहे. पुण्यातला येरवड्याचा परिसर असेल, मंगळवार पेठ आहे, हॅरिस ब्रिज असेल, अशा सगळ्या ठिकाणी आता हळूहळू करून पाण्याची पातळी वाढतीये, कारण विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. सध्या पस्तीस हजार क्युसेकने पाणी सोडण्यात आलंय आणि पुढचे तीन दिवस पुणे शहराला रेड अलर्ट देण्यात आलाय. त्यामुळे अर्थातच मुसळधार पाऊस पडणार आहे आणि जसजसा पाऊस वाढेल तसतसा विसर्ग हा वाढवावाच लागणार आहे. त्या अनुषंगाने काल रात्रीपासूनच पुणे महानगरपालिका, अग्निशमन दलाचे जवान, एनडीआरएफची पथकं असं सगळेच जण सज्ज झाले होते. काही वेळापूर्वीच या ठिकाणी मनपाचे आयुक्त राजेंद्र भोसले सुद्धा येऊन गेले. त्यांनी या ठिकाणची पाहणी केलेली आहे. पुराची परिस्थिती कशी असणार आहे, बचाव कार्य कसं असेल त्याबाबतची माहिती त्यांनी दिली आहे. त्याचबरोबर काही वेळापूर्वी जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे सुद्धा या ठिकाणी येऊन गेले. त्यांनी सुद्धा या ठिकाणची संपूर्ण पाहणी करून कुठलीही दुर्घटना घडणार नाही, मागच्या वेळेस सारखी काही आपत्तीजनक स्थिती निर्माण होणार नाही अशा अनुषंगाने सगळी पाहणी करून सगळ्या सूचना ज्या आहेत त्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. इथले सगळे जे जवान आहेत त्यांना सगळ्या सूचना दिलेल्या आहेत, नागरिकांना सुद्धा अलर्ट दिलेले आहेत आणि त्या अनुषंगाने सध्या एकता नगरमध्ये हे सगळं काम चालू असल्याचं पाहायला मिळतंय. आपण बघतोय जवळपास आता दर मिनिटाला पाण्याची पातळी वाढतीये, कमरेपर्यंत पाणी गेलेलं आहे. जी घरं ग्राउंड फ्लोअरला आहेत ती घरं पूर्ण पाण्याखाली गेलेली आहेत. त्या अनुषंगाने सगळ्या घरांचं शिफ्टिंग सुद्धा आता पूर्ण झालंय. मोजकेच काही नागरिक राहिलेत जे पहिल्या मजल्यावरती आहेत, त्यांना सुद्धा आता बाहेर काढण्यात येत आहे, कारण अर्थातच पार्किंगमध्ये पूर्ण पाणी भरल्यामुळे पहिल्या मजल्यावरचे जे नागरिक आहेत त्यांना काही वेळाने बाहेर पडता येणार नाही. त्यामुळे खबरदारी म्हणून, काळजी म्हणून आत्ताच सगळ्या पहिल्या मजल्यावरच्या नागरिकांना सुद्धा सूचना देण्यात आल्या आहेत आणि त्यानुसार हे सगळे नागरिक आता इथून बाहेर पडणार आहेत. अजून तरी पाण्याची पातळी वाढेल किंवा मग क्युसेक वाढेल असा कुठलाही निरोप देण्यात आलेला नाहीये प्रशासनाकडून. मात्र जर हा विसर्ग वाढवण्यात आला तर मात्र ही पाणी पातळी वाढेल आणि त्या अनुषंगाने संपूर्ण खबरदारी जिल्हा प्रशासनाच्या वतीने आणि पीएमआरडीएच्या वतीने, अग्निशमन दलाच्या वतीने घेण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जे काही अपडेट्स असतील याबाबतचे ते सगळे तुम्हाला टॉप न्यूज टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून बघायला मिळणार आहेत. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.